नमस्कार. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर CM फडणवीसांना तीन प्रश्न. तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही, एकनाथ शिंदे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांच्यासह लाखो मराठा समाजातील आंदोलक बांधव मुंबईत दाखल झाले आहेत. यामुळे आता आझाद मैदानावर लोकांची गर्दी वाढायला सुरुवात झाली आहे. आंदोलनस्थळी जय्यत तयारी करण्यात आली आहे. यामुळे आता मनोज जरांगे काय बोलणार यांच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मराठा आरक्षणाची मागणी पुन्हा एकदा तीव्र होताना दिसत आहे. आरक्षणाच्या मागणीला घेऊन विरोधकांकडून सरकारला पुन्हा एकदा घेरण्याचा प्रयत्न केला जात आहे. आता अशातच या मुद्द्यावरून शिवसेना उबाठा गटाच्या नेता सुषमा अंधारे यांनी एक्स पोस्टवरून मुख्यमंत्री फडणवीस यांना लक्ष्य केलं. तीन प्रश्न विचारले आहेत. सुषमा अंधारेंची ही पोस्ट चर्चेत. त्यांनी या पोस्टमधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका केली. या पोस्टमध्ये त्या म्हणाल्या, फडणवीस आणि फडणवीसांच्या पक्षाच्या आतले आणि पे रोलवर काम करणारे, पक्षाच्या बाहेरचे सगळेच म्हणत आहेत की फडणवीस आरक्षण देणार आहेत. याचा अर्थ ते हे मान्य करतात की फडणवीसांकडे देण्याची कुवत आहे. मग प्रश्न असा उरतो की फडणवीस वाट कसली बघत आहे? ते जाणीवपूर्वक वातावरण चिघळण्यासाठी थांबले आहेत का? असे काही प्रश्न सुषमा अंधारे यांनी उपस्थित केले. फडणवीसांबद्दल अपशब्द वापरू नये असे वारंवार आपली स्वाभिनिष्ठा सिद्ध करण्यासाठी धडपडणारे भाजपचे आमदार खासदार बोलत आहे. अपशब्द वापरणे चुकीचे हे मान्यच, पण हे तत्वज्ञान सभागृहामध्ये शंभूराजे जेव्हा आई बहिणीवरून शिवीगाळ करत होते, अमित साटम अत्यंत गलिच्छ भाषेत अधिकाऱ्यांशी बोलत होता किंवा काही चित्रविचित्र बायका भरसभेत IZची भाषा करत होत्या, जेव्हा भाजपच्या लोकांना काय सुचले त्यावेळेस सुचले नाही का, असा गंभीर आरोप फडणवीसांवर सुषमा अंधारे यांनी केला. मराठा आंदोलनासाठी रिसोर्स कोणी उभे केले ते आम्हाला सारं दिसते, मात्र आंदोलनात फायदा पाहणाऱ्यांचं नुकसान होईल असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले. खरं तर आंदोलनासाठी येणारे लोक पायी, सायकलने, मोटरसायकलवर, वडापमध्ये जमेल तसे येत आहेत. स्वाभिमानाने पदरमोड करून येत आहेत. पण तरीही देवेंद्रजींनी वरील वाक्य हे नेमके कुणाकडे बघून उच्चारले? काय ते एकनाथ शिंदेंना इशारा देऊ पाहताय का? असलंही कदाचित. आमचं मात्र एवढंच म्हणणं आहे की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांच्या शीतयुद्धामध्ये सामान्य मराठा आणि सामान्य OBC जे गावाकडून गुण्यागोविंदाने एकत्र नांदत आहे ती वीण उपसण्याचं पाप फडणवीसांनी करू नये असं देखील सुषमा अंधारे यांनी स्पष्ट केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर तीव्र टीका केली. महायुतीने जेव्हा मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं तेव्हा ते टिकू शकले नाही. आज आमच्यावर बोलण्याचा त्यांना कोणताही नैतिक अधिकार नाही. त्यांच्या भूमिकेत दुपटीपणा आहे असं एकनाथ शिंदे म्हणाले. मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला 10% आरक्षण दिले. आजही त्या आरक्षणाचा लाभ मराठा समाजाला मिळत आहे. कुणबी नोंदणीसाठी शिंदे समितीची स्थापना केली, जी आजही काम करते. सारथीच्या माध्यमातून विविध योजना सुरू केल्या, त्या देखील आजही चालू आहे. कुणाच्याही आरक्षणावर गदा येणार नाही.
नियमात बसणाऱ्या आणि योग्य असलेल्या मागणीबाबत सरकार सकारात्मक आहे. 2016 वेळी देखील देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षण दिलं होतं, परंतु हे आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. त्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळी त्यांना कोर्टात बाजू मांडता आली नाही, अशी टीका यावेळेस एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली. मराठा समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न सुरू आहे. विरोधकांची भूमिका दुपटी आहे. त्यांनी स्पष्ट भूमिका जाहीर करावी. गोळ्या घालण्याचं काम सरकारचं नाही, तर समाजात धैर्य आणि एकात्मता टिकवण्याचं काम आहे. मराठा समाजाच्या आरक्षणावर समाधानामधून पूर्वी टीका केली होती, म्हणूनच त्यांना आज आमच्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. मराठा समाजाला न्याय देताना इतर कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही याची पूर्ण खबरदारी सरकार घेईल. आझाद मैदानावर या उपोषणामुळे सरकारवर मोठं राजकीय दडपण आल्याचं दिसतंय. आता पुढील काही दिवसात या आंदोलनाला काय स्वरूप येतं याकडे संपूर्ण लक्षाचं राज्य लागून आहे. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.